राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी माजी आमदार शरद पाटील यांच्या कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट. जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी समाजवादी विचारसरणी शेवटच्या श्वासापर्यंत टिकवून ठेवली. जनता दल पक्षाच्या स्थापनेपासून एकनिष्ठ राहून पक्षाच्या पडत्या काळातही साथ सोडली नाही, हीच त्यांची ओळख होती, अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी मंगळवारी कुपवाडमध्ये बोलताना व्यक्त केली. प्राध्यापक शरद पाटील यांचे पंधरा दिवसापूर्वी निधन झाले. यानिमित्त राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार व प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील मंगळवारी जिल्हा दौऱ्यावर आले असताना अचानक कुपवाडच्या धावत्या दौऱ्यात माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी त्यांनी प्राध्यापक पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शरद पवार म्हणाले, प्राध्यापक शरद पाटील यांच्या रूपाने राज्याच्या समाजवादी चळवळीतील एक प्रामाणिक नेता सर्वांना सोडून गेला. राज्यात त्यांच्यासारखी फार थोडी लोक होते. समाजवादी धर्म धर्मनिरपेक्षता विचार प्राध्यापक पाटील यांनी सोडला नाही. कोणत्याही पदाच्या प्रलो प्रलोभनाला ते बळी पडले नाहीत, असंही ते म्हणाले. याप्रसंगी ज्येष्ठ धनपाल खोत, यशवंत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजगोंडा पाटील, यशवंत शिक्षण संस्थेच्या नूतन संचालिका वेणुताई पाटील, डॉक्टर सुप्रिया आडमुठे, विकास सोसायटीचे चेअरमन संजय पाटील, नगरसेवक शेटजी मोहिते, माजी महापौर सुरेश पाटील, मुस्ताक अली रंगरेज, सागर खोत, विजयकुमार खोत, अश्विन कुमार पाटील, सुमित पाटील, राजू रायनाडे आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Kupwad.